सावित्री हे बघ मी तुझ्यासाठी काय आणल हे काय आहे अगं असं काय करतेस ही पुस्तके आहेत या पुस्तकांचं वाचन कर इश्य, आता यावंय कसं वाटल ते हे बघ सावित्री तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस आता नाही म्हणू नको हे तुला करावंच लागेल आजपासून तुझा अभ्यास सुरू अहो पण लोक काय म्हणतील किती बदनामी होईल आपली लोक तू तू करतील आपल्यावर स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात असं बाहेर जाऊन नाही हो बरं असू द्या की पुस्तके राहू द्या बाजूला मला नाही काम आहे अरे बाळा गप माझ्या सोन्या तुला काय हवंय का रडतय अग भाई ह्याचं अंग तर लय हे पण घरी करू सावित्री अग किती रडतय तुझं बाळ काय झालंय त्याला वय ग पारू रात्री पासून लय रडायला लागले ग काय ठाऊक काय झालं या अंग बी लय तापले या अग सावित्री अगं याचं अंग तर तो तापले या वय पारू आता मी काय करू अगं सावित्री हि तो भूत बाधा है भूत बाधा का भूत बाधा मजे लेकर नाही नाही असं होऊ शकत नाही होय सावित्री असं झालंय याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात मग आता मी काय करू हे पण घरी नाही अगं तुझं पोरगल आहे तापलंय आता रडत बसू नकोस मेळ वाया घालू नकोस आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आले लय जालीम उपाय करतात ते त्यांच्याकडे घेऊन जा त्याला वाटलं तर मी येते तुझ्या संग होय होय चल लवकर माझे लेकरू लय तापले या बाबा ते बघा एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे म्हणजे आज आपली कमाई होणार बाबा माझ्या बाळाला वाचवा बाबा माझ्या बाळाला वाचवा त्याचा इस्तवासारखं तापले बाबा काहीतरी करा बाबा काहीतरी करा तुझ्या बाळाला भूतबाधा झाली कसली भूतबाधा बाबा बाई तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटले काय विहिरीतल्या भूताने मग काहीतरी उपाय सुचवा बाबा माझ्या बाळासाठी काय पण करीन बाई तू काळजी करू नकोस बाबांवर विश्वास ठेव सगळं काही चांगलं होईल थोडा धीर धर कसा धीर धरू बाबा कसा धीर धरू तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल ठीक आहे बाबा मी माझ्या बाळासाठी वाटते ते करेन पण माझं बाळ वाचलं पाहिजे माझ्या बाळाला वाचवा बाबा बाई तुला काही करायची गरज नाही तू फक्त पैसे दे नैवेद्य आम्ही करू ठीक आहे बाबा मी वाटेल तेवढे पैसे दे पण माझं बाळ वाचलं पाहिजे हे घे अंगाला दिवसातून दोन वेळेस लावत जा बाळाला बाबा की जय हो बाबा की जय हो अगं बाई ह्याचा अजून कसा काही ताप कमी नाही झाला काल बाबाकडे जाऊन पण काय फरक पडला नाही अगं किती तो तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून पण तू काय माझं ऐकू नकोस अहो ऐका ना चिडू नका जरा बघा ना हतात घेऊन याचा दाब कायच कमी नाही झाला जरा बघा नाही याला काय झालंय ते त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्त्वाचं असतं माहित आहे का तुला अहो पण पुरुषाच्या हातून प्रसुती करताना लाज वाटते कसं वाटत ते त्या दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या मी कशी करणार होते प्रसुती अग याच अंतर तव्या सारखं दाबलय अशी कशी गाफील असतेस तू अहो मग काहीतरी करा ना दादा लवकर जाऊन वैद्यांना बोलव हे काय करतेस तू मी याला देवाचा अंगारा लावते बस कर सावित्री हा सर्व अंधविश्वास असतो अहो जरा विश्वास ठेवा हे बघा याचा ताप कमी होतोय कपाळ पण अगदी थंड पडलं या बघा ना जरा ना बाळा उठ डोळे उघड हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये उठ ना पिल्लू आई तुला आवाज देते उठ ना बाळा काय झालं अहो याला काय झालं हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये हे बाळा उठ ना काय झालं अहो काय झालं याला हा गप्प गप्प काय उठ ना बाळा काय झालं तुला अहो बघा ना जरा नाही राहणार नाही राहणार मी मी शिकेन मी नक्की शिकेन कारण उद्या एखाद्या गुन्ह्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन शाबास सावित्री शाबास मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती अगं सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही पृथ्वी सूर्याभोवती फिरते समजलं चल गावढळ तू मला सारखं सारखं गावढळ म्हणत जाऊ नको शेराम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने कलियुग आहे रे बाबा कलियुग उद्या डोक्यावर भिरे वाटे तेव्हा पहिली या सुमत्रावर असं कोणी आपल्या बायकोला शिकवत का सगळं जग नष्ट होईल काय झालं या समाजाला घाबरलीस की काय हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे नाही मला आता कोणी काही म्हणू दे मी आता मागे हटणार नाही मी शिकेन मी नक्की शिकेन मग चल माझ्या बरोबर तुमच्यामुळे शक्य झालं नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते कॉंग्रॅच्युलेशन की पिटप महिलांचा सन्मान वाढवला तू आज माझ्या हातात की डॉक्टर किची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकार कुलूप लागले होते माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत त्यांची स्वप्न चुरीच्या धुरात उरळून गेले आहेत मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुले आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंत्रा वासावे कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये हे करणं खूप अवघड तर आहेच पण अशक्यही नाही सावित्री चुकलं माझं मला माफ कर मी तुला नाही ते बोलले तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास आम्ही काय आडाले त्या आडालेच राहिलो आता आम्ही शिकणार खरंच आम्ही तरी चुकला आमचं माफ करा मग